मातरम मातरम, वंदे मातरम, भारत माता की।
बांगलादेशातील शेख हसीना सरकार उलथवून टाकल्यानंतर अंतरिम सरकारचे पंतप्रधान मुहम्मद युनुस यांनी हिंदू आणि गैरमुस्लिमांवर कहर सुरू केलाय. जमात ई इस्लामी सारख्या कट्टरवादी संघटनांवरील बंदी हटवून कट्टरवाद्यांना मुक्त हात दिल्यानंतर बांगलादेशमध्ये अल्पसंख्याक हिंदूंवर सातत्यानं हल्ले केले जातात. गेल्या दोन महिन्यांपासून हिंदू मंदिरं आणि वस्त्या जळून खाक झाल्यात. या अन्यायाविरुद्ध आवाज उठवणाऱ्यांना घेरून मारलं जात आहे. दरम्यान बांगलादेशात हिंदू समाजावर होत असलेल्या हल्ल्याच्या विरोधात दहा डिसेंबरला सकाळी दहा वाजेच्या सुमारास भडगाव येथील सकल हिंदू समाजाच्या वतीनं भडगाव तहसील कार्यालय प्रांगणात ठिय्या करून आंदोलन करण्यात आलं. यावेळी तहसीलदार शीतल सोलाट यांना निवेदनही देण्यात आलंय. समस्त हिंदू समाजानं ठिय्या आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनामध्ये मोठ्या प्रमाणावर लोक सहभागी झाले होते. यावेळी मोठ्या प्रमाणात पुरुष महिलांचा सहभाग दिसून आला. ढाका पोलिसांनी खोट्या प्रकरणात अटक केलेल्या चिन्मय कृष्णदास प्रभूंच्या सुटकेची मागणी यावेळी लावून धरण्यात आली. हिंदूंवर होत असलेल्या जघन्य अपराधांचा आणि क्रौर्याचा यावेळी निषेध नोंदवण्यात आलाय.
आज येथे सकल हिंदू समाजातर्फे हा जो आपण आंदोलनाचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, बांगलादेशात अल्पसंख्याकांवर, हिंदूंवर जो अन्याय अत्याचार होतोय त्या अन्याय अत्याचाराविरुद्ध दाद मागण्यासाठी आणि त्यांना संरक्षण पुरवण्यासाठी आपण हा सकल हिंदू समाजातर्फे आजचा हा कार्यक्रम नियोजित केलेला आहे. बांगलादेशात संविधानाचा गळा घोटला जातोय आणि हिंदू समाजाला लक्ष्य केलं जा-, केलं जात असल्याने त्याच्या काही प्रमुख घटना म्हणजे मंदिरांवरील हल्ले, घरांची तोडफोड व लूट, हिंसाचार आणि हत्या आणि धर्मांतरणासाठी बळजबरी ह्या अशा काही घटना ज्या बांगलादेशात घडतायत हिंदूंवर, त्यांच्या विरुद्ध आवाज उठवण्यासाठी आणि तेथील लोकांना संरक्षण पुरवण्यासाठी आजचं हे नियोजन करण्यात आलेलं आहे. त्यानिमित्ताने आपण त्या संरक्षणासाठी आपण ज्या शासनाकडे मान-, मागण्या करतोय त्याच्यातली मागणी म्हणजे भारत सरकारकडे हिंदूंच्या सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी आणि त्यांना त्यांचा धर्म आणि संस्कृती पाळण्याचे स्वातंत्र्य देण्यासाठी बांगलादेश सरकारवर दबाव आणणे, बांगलादेश सरकारकडून मागणी आहे, हिंदूंवरील अत्याचार त्वरित थांबवा आणि कायदेशीर कठोर कारवाई करा. आंतरराष्ट्रीय समुदायाकडे देखील आपण याच्यात एक मागणी करतोय, या समस्येकडे आंतरराष्ट्रीय समुदायाने लक्ष द्यावे आणि बांगलादेशातील मानवाधिकार परिस्थिती सुधारण्यासाठी पावले उचलावी अशी आपली या आंदोलनातून प्रमुख मागणी आहे आणि त्यानिमित्तानेच आपण या ठिकाणी या आंदोलनासाठी जमलेलो आहोत.
डॉक्टर निलेश पाटील, समर्पण हॉस्पिटल. आज आम्ही सर्वजण या ठिकाणी बांगलादेशामध्ये हिंदू हिंदूंवर जे अत्याचार होत आहे आणि जे ठरवून अत्याचार केले जात आहे त्या विरुद्ध निषेध म्हणून आम्ही सर्वजण जमलेलो आहोत.
थांब, मी तिथे आल्यानंतर बोलतो. मी आंदोलनमध्ये आलो. नाही रे, मी नगरपालिकेत आलो.
आणि आज दहा डिसेंबर जागतिक मानवाधिकार आयोग दिन, तर या दिनाच्या निमित्ताने संयुक्त राष्ट्र व जागतिक मानवाधिकार यांचं जे दुर्लक्ष होत आहे बांगलादेशातील घटनांविरुद्ध, तर याचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही या ठिकाणी एकत्रित आलेलो आहोत. आणि हिंदू समाज हा संपूर्ण देशामध्ये जवळजवळ शंभर देशांमध्ये आहे आणि जरी तो या ठिकाणी बहुसंख्याक असला भारतामध्ये, तरी बाकीच्या सर्व देशांमध्ये तो अल्पसंख्याक आहे आणि त्या हिंदूंसाठी मदतीला आम्ही उभे राहू.
बांगलादेशातील मोहम्मद युनुस यांचं सरकार गैरमुस्लिम विशेषतः हिंदूंना संरक्षण देत नाहीये. त्यांनी न्यायाची मागणी करणाऱ्या चिन्मय कृष्णदास प्रभू यांच्यावर देशद्रोहाचा खोटा खटला चालवलाय. आमची मंदिरं जाळली जातात, आपल्या दैवतांच्या मूर्ती तोडल्या जातात, हिंदूंना वेठीस धरलं जातंय, महिलांची इज्जत लुटली जातीये, हिंदूंचे राजीनामे जबरदस्तीनं घेतले जातात. भारतात घुसलेल्या बांगलादेशी आणि रोहिंग्यांना हुसकावून लावावे अशी आमची सरकारकडे मागणी असल्याचं यावेळी आंदोलकांकडून सांगण्यात आलं. युनुस सरकारनं बांगलादेशातील हिंदूंच्या सुरक्षेची हमी द्यावी, आम्ही भारत सरकारकडे हीच मागणी करतो. तसेच संयुक्त राष्ट्र मानवाधिकार आयोग ही या गोष्टींकडे लक्ष देत नाहीये. आज राष्ट्रीय मानवाधिकार आयोग दिवस असल्यानं याबाबत आंदोलकांनी खंत व्यक्त केली आहे. शकील शेख, Maza Maharashtra न्यूज, भडगाव.